गोपीचंद पडळकर यांचे विधानसभा सदस्यत्व रद्द करण्याची भीमशक्तीची मागणी. सांगली या ठिकाणी हिंदू आक्रोश सभेमध्ये महाराष्ट्राचे विधानसभा सदस्य गोपीचंद पडळकर यांनी या देशातील ख्रिश्चन धर्माच्या लोकांना जर ठार मारले व धर्मगुरूंना ठार मारले तर ठार मारणाऱ्याला अनुक्रमे पाच लाख व अकरा लाख अशा पद्धतीने मी बक्षीस देऊ इच्छितो, अशा पद्धतीने अतिखालच्या प्रतीला जाऊन ख्रिश्चन धर्मावर टीका टिप्पणी करून त्यांना ठार मारणे व जीवे मारण्याची धमकी देणे ही बाब एका पुरोगामी महाराष्ट्रातील विधानसभा सदस्य यांच्या तोंडून अशा पद्धतीचे वक्तव्य येणे म्हणजे महाराष्ट्रामध्ये हुकुमशाहीची नांदी आहे की काय अशी शंका या ठिकाणी निर्माण होत आहे. आणि म्हणून अशा या निंदनीय वक्तव्याचा आणि धमकीचा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने तीव्र निषेध करत असून त्यांचे विधानसभा सदस्यत्व रद्द करण्यात यावे अशी मागणी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयातील त्यांचे प्रतिनिधी तहसीलदार पारखे साहेब यांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनामध्ये भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने गोपीचंद पडळकर यांना इशारा देण्यात आलेला आहे की जर ख्रिश्चन समाजाच्या एकाही माणसाला किंवा धर्मगुरूंना साधे साधे खरचटले तरी भीमशक्ती सामायिक संघटनेच्या वतीने त्याचा बदला तशाच पद्धतीने घेण्यात येईल, अशा पद्धतीने निवेदनाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या वक्तव्याची ताबडतोब चौकशी करून त्यांचं सदस्यत्व रद्द करण्यात यावं, अन्यथा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने गोपीचंद पडळकर यांना महाराष्ट्रामध्ये कुठेही गेले तरी त्यांना त्या ठिकाणी निदर्शने केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा या निवेदनाच्या माध्यमातून केलेला आहे. त्यांनी ज्या ज्या ऋतुजा कांबळे हिचा आत्महत्येच्या कारणावरून झालेला मृत्यू त्याचा वेगळा अर्थ लावून धर्मांतरावरून तिचा खेळ झाला आणि त्याला जबाबदार ख्रिश्चन समाज आहे आणि त्याचे धर्मगुरू आहेत असा खोटा प्रचार करून ख्रिश्चन समाजाची बदनामी करण्याचा प्रयत्न गोपीचंद पडळकर करत आहेत. तेव्हा भीमशक्तीचे असे म्हणणे आहे, ऋतुजा कांबळेची जी आत्महत्या झाली किंवा तिचा जो मृत्यू झाला त्याची C I D, C B I किंवा एस I T कोणत्याही संस्थेमार्फत चौकशी करण्यात यावी अशा पद्धतीने भीमशक्तीच्या वतीने निवेदनामध्ये मागणी केलेली आहे. यावेळी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे प्रदेश सरचिटणीस सुबोध वाघमोडे, पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस राजाभाऊ कदम, जिल्हा महिला अध्यक्ष तुपलोंडे, शहराध्यक्ष ज्योतिताई गायकवाड, मनोज लोंढे, शहर कार्याध्यक्ष तसेच पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष major Sable, K M Kamble, Ibrahim Shaikh, Sameer Mujawar, Vikram Waghmare, Nagesh Gaikwad, Shobhatai Bombay, Mumtaz Tamboli, Anita Bhalerao, Martatai इत्यादी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
बोललेले आहेत. बाबासाहेबांनी संविधानात सगळ्यांना समान हक्क दिला आहे. ज्यांना त्यांना स्वतःच्या धर्माचं बोलण्याचा अधिकार आहे, पण त्यांनी खोटा आरोप जो ख्रिश्चन समाजावर लावलेला आहे, त्यांच्या त्यांच्या धर्माचं हे त्यांनी केलेलं आहे. तर त्या ठिकाणी पडळकरांनी राजीनामा द्यावा आणि त्यांचा या ठिकाणी मी निषेध करते.
संविधानकारांनी, घटना तज्ज्ञांनी कलम पंचवीसनुसार भारताच्या प्रत्येक नागरिकांना धर्म स्वातंत्र्य, बोलणं स्वातंत्र्य दिलं असताना त्या देशातल्या मनुवादी प्रवृत्तीच्या अवलादींनी ख्रिश्चन धर्मगुरूंना ठार मारण्याची धमकी देऊन जे कोणी त्यांना मारतील त्यांना अकरा लाखाचं बक्षीस या जात्यांध धर्मांध शक्तीच्या प्रवृत्तीच्या एका आमदाराने दिलं. त्याचा पहिल्यांदा प्रथमतः मी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं आम्ही त्याच्या निषेधार्थ माननीय तहसीलदार महसूल खात्याचे पराग साहेब यांना निवेदन दिलं. त्यांच्यावर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या वक्तव्याचा दक तातडीने दखल घेऊन त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशी आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून मागणी करत आहोत. जर शासनाने या संदर्भात जर दखल घेतली नाही तर आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन करू, ही भीमशक्तीच्या वतीने या सरकारला आम्ही इशारा देऊ इच्छितो.
यांना एक आव्हान करतो की हा देश तुमच्या एकट्या बापाचा नाही, एकट्या भाजपचा नाही. हा देश सर्व धर्म सर्व समभाव या <clears throat> धर्मनिरपेक्ष तत्वावर या ठिकाणी ते दिलेला आहे. बाबासाहेबांनी जी घटना दिली त्या घटनेच्या आधारे हा देश चाललेला आहे. आणि अशा पद्धतीने जर या ठिकाणी कोण करत असेल, एका धर्माला टीका टिप्पणी करून त्यांच्यावर अन्याचा अन्याय अत्याचार करण्याचा प्रयत्न करत असेल, या ठिकाणी ख्रिश्चन समाजाच्या पाठीमागं आमच्या दलित समाज, बहु बहुजन समाज आणि इतर समाजसुद्धा या ठिकाणी त्यांच्यासोबत आहे. त्यामुळं जर त्यांच्या एका कार्यकर्त्या साधं खर्चटलं तरी ख्रिश्चन समाजाच्या माणसाला, तरी त्या ठिकाणी भीमशक्ती सामाजिक संघटना या ठिकाणी गप बसणार नाही. खून करणं, मारामारी करणं किंवा मर्डर करणं तर खूप लांबची गोष्ट आहे. ही गोष्ट या ठिकाणी गोपीचंद पडळकर जर या ठिकाणी कोण मारत असेल तर त्याला मी अकरा लाखाचं बक्षीस देतो आणि जर साधा ख्रिश्चन माणूस असेल त्याला मारत असेल त्याला पाच लाखाचं बक्षीस देतो, अशा पद्धतीने वक्तव्य केलेलं आहे. हे वक्तव्य खऱ्या अर्थाने एका हुकुमशाही पद्धतीचं वक्तव्य आहे. याची नोंद या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री फडणवीस साहेब यांनी घ्यावं आणि त्यांच्यावर कारवाई करावी, त्यांना या ठिकाणी त्यांचं सदस्यत्व रद्द करावं अशी आम्ही भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं मागणी केलेली आहे. परंतु.